आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले येथील पाझर तलाव पूर्ण क्षमतेनं भरलाय. या पाझर तलावातील पाण्याचं जलपूजन गावातील शारदा विद्यालयातील सर्व विद्यार्थी, ग्रामस्थ त्याचबरोबर महिला वर्गाच्या उपस्थितीत झालंय. ग्रामस्थांच्या सहकार्यातून ग्रामपंचायतीचे सरपंच नामदेव घुले त्याचबरोबर सर्व युवकांच्या माध्यमातून गेली तीन वर्षांपासून या पाझर तलावाचं काम सुरू होतं. गेल्या भर उन्हाळ्यातही सावरगाव घुले आणि गावांतर्गत असलेल्या गावच्या तीनही वाड्यांना या तलावातून पाणी पुरवठा झाला. गेल्या वर्षी भर उन्हाळ्यातही गावानं स्वतःच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था स्वतः लोकसहभागातून केली. स्वातंत्र्याच्या पासष्ट वर्षानंतर सावरगाव घुलेतील टँकर बंद झाला. पठार भाग म्हटलं की कायम पाण्याची समस्या. उन्हाळ्यात तर पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना पायपीट करावी लागायची. टँकरशिवाय पाणी मिळणं मुश्किल होतं. यावर ग्रामस्थांनी गेली तीन वर्षांपासून मात करत भल्या मोठ्या पाझर तलावाची निर्मिती केली. ग्रामपंचायतीचा निधी त्याचबरोबर गावातील नागरिकांच्या सहकार्यातून या पाझर तलावाची निर्मिती झाली. यापुढे या गावाला आणि वाड्यांना पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळणार आहे. शासनाच्या टँकरवरती वर्षानुवर्षे अवलंबून असलेल्या महिला वर्गाचा हंडा आता कायमस्वरूपी उतरवण्याचं काम गावकरी आणि ग्रामपंचायतीनं करून दाखवलंय.
माझ्या म्हणजे माझं आता सत्तावन्न वय चालू आहे. सत्तावन्न वर्षाचा हा पहिला इतिहास मी असा पाहतोय का माझ्या दृष्टीनं मे महिना संपत चालला आहे तरी आज पाणी आहे. ही ऐतिहासिक भूमिका आहे. मला तर वाटतं हे खरोखरच जे आता स- ग्रामपंचायत आहे, जे सदस्य आहेत, ते सरपंच आहे, उपसरपंच असेल, सदस्य असेल, इतर काही नागरिक असतील, यांच्या सहकार्यातून हे जे काम उभं राहिले हे कौतुकास्पद आहे. हे मला मला माझं वैयक्तिक मत आहे. आणि कुठल्याही गोष्टीत आज सावरगावला पाण्याचा प- प- प्रश्न हा सगळ्यात मूलभूत प्रश्न आहे. आणि तोच जर ग्रा सदस्यांनी काही नागरिकांनी सॉल्व केला असेल तर गावचा विकास त्याच्यातच दिसतो. याच्या पलीकडे मी काय बोलणार आहे? चांगलं आहे ते चांगलं व्यवस्थित वाटते.
गावातील ग्रामस्थांना रोज पिण्याचं शुद्ध पाणी मिळावं या हेतूनं ग्रामपंचायतीनं फिल्टर प्लांट बसवलाय. या पाण्याचं जलपूजन गावकरी, महिला वर्ग आणि शालेय विद्यार्थी यांच्या उपस्थितीत झालंय. तर यात पाझर तलावासाठी विशेष योगदान देणारे तर या पाझर तलावासाठी विशेष योगदान देणारे गावचे सरपंच नामदेव घुले यांचाही सत्कार गावकऱ्यांच्या वतीनं केला गेलाय. ग्रामसेवक प्रमोद जाधव, त्याचबरोबर ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, कर्मचारी, खंडोबा देवस्थान सोसायटीचे सर्व सदस्य, चेअरमन, दूध संस्थेचे चेअरमन, सर्व सदस्य, गावातील सर्व महिला बचत गट, युवक यांचं विशेष योगदान या पाझर तलावासाठी लाभलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.